मध्ये हद्दीत हद्दीत एम I D सीच्या काही विहिरी आहे आणि आमच्या तिथून एक झिरो किलोमीटरवरती आमच्या पण स्वतःच्या मालकीच्या विहिरी आहेत.
हां. थोड्या अंतरावर शेत आहे.
तर आमच्या विहिरीमध्ये आंघोळीला ताकद ते पाणी वापरू शकत नाही. तुम्हाला तशा पंचवीस
सर, हे
पाणी पाणी खराब झालं.
विहिरीच्या आपण शॅम्पल आणून इथं आणू शकतो.
मी असं का बोललो की बाबा, ते आता आपण लगेच एक टीम पाठवू नाही का?
हा.
आता आता आमची दुसरी टीम सर्वेला गेली तिकडं गंगापूरला एक दहा लोकांची.
हम्म.
करणार आहे.
हां.
एकदा असं सगळ्याला घेऊन टाकले होते.
एकदा सगळा व्हिडिओ घ्या, म्हणजे मग बाईट जवळ येऊन जाते.
हा, आणि रनिंग मध्ये बाईक चालू असताना बी एकदा फिरवायचा असं.
नाही नाही, आडवाच लागतो बातमी सगळा. बोला.
आज दिनांक सहा सहा आठ दोन हजार चोवीस पंचवीस रोजी अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं शेंद्रा एम I D C इथं असलेली हरमन कंपनी शेतकरी बांधवाच्या जीवावर उठली आहे. कंपनीमध्ये जे वेस्टेज पाणी येतं, घाण पाणी येतं, हे पाणी त्याची पुरेपूर विल्हेवाट न लावता सदरील कंपनी आजूबाजूच्या परिसरामध्ये बोरवेल करून, विहीर खोदून त्यांची तिथं जमीन घेतली आणि त्या जमिनीमध्ये हे वेस्टेज पाणी सोडताय. या वेस्टेज पाण्यामुळं सदरील गाव, आजूबाजूच्या गावाचं पाणी दूषित झालेलं आहे. तिथं ते पाणी, त्या पाण्यामुळं शेतकऱ्याची पिकं येत नाहीये, शेतकऱ्याचे जनावरं टिकत नाहीये आणि ह्या सगळा प्रकार आजूबाजूचे गावकरी आणि तिथले प- स्थानिकचे जे गा- ग्रामपंचायत हे का बघताय? यांना काय पाहिजे? का हा विरोध करत नाही? का त्या कंपनीच्या वा- बाजूला आवाज उठवत नाही? माहीत नाही का करताय ते. परंतु आज आम्ही या कंपनीच्या विरोधात माननीय अधीक्षक साहेब यांना संघटनेच्या वतीनं निवेदन देऊन लवकरात लवकर या कंपनीवर कारवाई करण्याची आम्ही त्यांना सूचना केल्या आहे. आणि सदरील ग्रामपंचायतनं पण आव्हान आहे, आजूबाजूच्या ज्या ग्रामपंचायत आहे यांनी आवाज उठवून त्या कंपनीच्या विरोधात आवाज उठवावा आणि मायबाप शेतकऱ्याच्या जीवावर उठलेली कंपनी बंद करण्यात यावी असं आवाहन आम्ही अधिकारी साहेबाला केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही लवकरच या कंपनीवर कारवाई करू.
बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने शेंद्रा एम I D सीमधील हरमन फिनोकेम ना नावाची जी कंपनी आहे, त्या कंपनीने पाण्याचा जो प्रादुर्भाव आहे तिच्या सांडपाण्याचा, तर त्यांनी ते सांडपाणी स्वतःच्या आपल्या सर्व्हिस एरियामध्ये डिवॉटरिंग करून आणि ह्या जमिनीमध्ये सोडण्यात आलेलं आहे. कारण की वरतून त्यांचं पाणी, खराब पाणी ते टाकताय कुठं कोणालाही माहीत नाही. पण संदर्भ असा आहे की एकंदरीत आजूबाजूच्या विहिरीमध्ये जे पिण्याचं पाणी आहे ते पूर्णपणे दूषित झालेलं आहे आणि त्याच्यामुळं अनेक जनावरं, पशुपक्षी आणि माणसं यांना त्वचा रोग होत आहे आणि अनेक बिमाऱ्याचा सामना करा करायची वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. आत्ताच आमच्या अध्यक्ष महोदयांनी सांगितल्याप्रमाणे स्थानिक पंचक्रोशीतील ग्रामपंचायत हे सिस्टम एक दोन पैसे कुठल्या तरी कुठल्या गोष्टीला बळी पडून आणि हे प्रकरण कुठंतरी दाबण्याचा यांनी आतापर्यंत प्रयत्न केला, तरी पण अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने सामान्य जनतेवरती होणारा हा अन्याय आम्ही खपून घेणार नाही. इथून पुढं या कंपनीच्या सांडपाण्याचा तातडीने कुठंतरी यांनी प्रबंध केला नाही, यांनी त्याला आटोक्यात घेतलं नाही आणि ह्या प्रदूषण विभागाने त्यांच्यावरती जर कारवाई केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने खूप मोठं कंपनीच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन उभा करू असं मी इथं सांगतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
दोन शब्द बोला.